बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या लहानशा शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती करतो. जर तुम्ही अजूनही आपल्या Shivsena ek vaadal या माध्यमाला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सर्वांनी सबस्क्राईब करावं. कळकळीची विनंती आणि सूचना सर्व शिवसैनिकांसाठी, सर्व महाराष्ट्र प्रेमींसाठी आणि विशेषतः संविधान प्रेमींसाठी. काल परवामध्येच महाराष्ट्रातल्या अखेरच्या टप्प्याचं मतदान संपलेलं आहे. महाराष्ट्रातल्या निवडणुकांच्या तोफा थंडावल्या, म्हणजे मतदानाच्याही आणि प्रचाराच्याही. आता सारच्या सारं तुमचं आमचं मत हे मतपेट्यांमध्ये बंदिस्त झालेलं आहे आणि त्या चार जूनची तुम्ही आम्ही सारे आतुरतेने वाट पाहत आहोत. आजवर कधीही शिवसैनिकांना जर खोटं वाटत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, आजवर कधीही इतका उत्साह महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये या मतदानाविषयी, विशेषतः लोकसभा दोन हजार चोवीस, कारण सगळ्यात पहिली निवडणूक हीच लागलेली आहे. मग जी कुठली निवडणूक लागली असती त्या निवडणुकीच्या निकालाविषयी आजवर कधीही न पाहिलेली उत्सुकता आता पाहण्यात येत आहे. कित्येक राजकीय विश्लेषकांनी त्यांचे वैयक्तिक अनुभव सांगितले की आम्ही आजवर इतक्या निवडणुका पाहिल्या, पण या निवडणुकीसारखी म्हणजे लोकसभा दोन हजार चोवीस सारखी उत्सुकता आम्हाला आजवर कधीही पाहण्यात आली नव्हती. जनतेने स्वतःच्या हातात या निवडणुकीचा प्रचार घेतला होता, स्वतःच्या हातात, कारण यावेळेस जनता जाणून होती दोन हजार चोवीस मध्ये जर आपण काही करू शकलो नाही तर दोन हजार चोवीस ही शेवटची निवडणूक ठरणार. दोन हजार एकोणतीस ला तुम्हाला वोटच टाकण्याचा अधिकार नसणार, मतदानाचा अधिकारच तुमचा काढून घेतलेला असणार. त्यामुळे स्वतःहून जनता निवडणुकीच्या प्रचारात उतरली होती, स्वतःहून घराच्या बाहेर पडलं जात होतं. तुम्हाला एक माझा वैयक्तिक अनुभव सांगतो. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये पासष्ट आणि त्रेसष्ट टक्क्यांचं मतदान अनुक्रमे झालं. हे आजवरचं सगळ्यात जास्त मतदान होतं चौऱ्याऐंशी नंतरचं. आता विचार करा, चौदा आणि एकोणीस मध्ये नरेंद्र मोदींची लाट असल्यामुळे मतदान सर्वाधिक झालं आणि हे वाढीव मतदान भारतीय जनता पक्षाच्या पथ्याचं होतं, कारण यावेळेस लोकांना नरेंद्र मोदींना आजमवायचं होतं. लोकांनी दहा वर्ष दिली, पण या दहा वर्षात नरेंद्र मोदींनी दिलेला धोका हा पाहिल्यानंतर लागलीच दोन हजार चोवीस मध्ये मतदानाचा आकडा उतरला. ज्यांनी वाढीव मतदान ह्या नरेंद्र मोदींना दिलं होतं ते मतदानासाठी बाहेरच पडले नाहीत आणि जे सारेच्या सारे चिडलेले मतदार होते पन्नास ते बावन्न टक्क्यांचे, ते सारेच्या सारे उतरून नरेंद्र मोदींच्या विरोधात कौल टाकून गेले. तुम्हाला अनेक प्रसंग सांगतो मी आणि विशेषतः मुंबईतला एक प्रसंग सांगतो. जर या भारतीय जनता पक्षाचा आत्मविश्वास इतकाच मोठा होता, एवढाच वरच्या थराला होता, चारशे पारचा आत्मविश्वास होता, तर या भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात दोन मोठे पक्ष फोडले नसते. आणि महाराष्ट्रात का बरं, उत्तर प्रदेशात असं का नाही झालं? कारण उत्तर प्रदेशात पक्ष फोडण्यासाठी त्या पक्षांकडे बलाबलच नव्हतं, त्या पक्षांकडे तेवढी संख्याच नव्हती, सारच्या सारं भारतीय जनता पक्षाकडे होतं. मग महाराष्ट्र उत्तर प्रदेशानंतरचं सगळ्यात मोठं राज्य, या मोठ्या राज्यातनं दोन मोठे पक्ष फोडून त्यांनी स्वतःच्या पक्षाला जोडण्याचा प्रयत्न केला, तरी देखील यशस्वी ठरले नाहीत. त्यानंतर बिनशर्त पाठिंबे घ्यावे लागले, तरी देखील यशस्वी ठरत नाहीत. एवढी यांची दयनीय अवस्था. तुम्हाला आणखी एक उदाहरण सांगतो. मुंबईतनं लोकसभेच्या सहा जागा जातात, तुम्हा सर्वांना माहिती असावं. मुंबईतनं सहा जागा, या सहा पैकी विद्यमान तीन खासदार हे भारतीय जनता पक्षाचे होते. तुम्हाला त्यांची नावं सांगतो, पूनम महाजन असतील, मनोज कोटक असतील आणि गोपाल शेट्टी असतील. आता या तीनही खासदारांची तिकीटं कापण्यात आली. याचा अर्थ तुम्ही समजू शकता, हा स्ट्रॅटेजीचा भाग वगैरे विश्लेषक सांगतील, पण लक्षात घ्या, यांच्या बुडाखालची जमीन, मी पायाखालची म्हणणार नाही, यांच्या बुडाखालची जमीन हललेली आहे. तीनही विद्यमान खासदारांचे यांना पत्ते कापावे लागले, कारण मुंबईमध्ये शिवसेनेच्या शिवाय जर तुम्हाला निवडणुकीत उतरायचं असेल तर तशा प्रकारचा उमेदवार लागेल. हे असे हौशे नवशे आता चालणार नाहीत. आणि मुंबईमधल्या पक्षाला म्हणजे विशेषतः शिवसेनेला नख लावल्यानंतर मुंबईतली निवडणूक ही हलक्यात घेऊन तुम्ही जाऊच शकत नाहीत पुढे. त्यामुळे मुंबईतल्या तीनही उमेदवारांचे पत्ते कट केलेले आहेत. आता ते उज्ज्वल निकम वगैरे सगळे तुम्ही पाहिलेत, पूनम महाजन विशेषतः महाजन कुटुंबालाच संपवला. पण भारतीय जनता पक्षाचा हा सारा जो प्रयत्न होता हा सारा तोकडा पडला. अनेकदा तर बुडत्याचा पाय खोलामध्ये ही म्हण यांच्यावर अतिशय चपखल शोभली. तुम्ही यांना अनेकदा ते जिरेटोप घालून, नरेंद्र मोदींना जिरेटोप घातलेला मी पहिल्यांदाच पाहिला. म्हणजे छत्रपतींचा आशीर्वाद घेण्याच्या नादामध्ये या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, अतिउत्साही नेत्यांनी नरेंद्र मोदींच्या डोक्यावर जिरेटोप चढवला. आजवर मी कुठल्याही नेत्याच्या डोक्यामध्ये जिरेटोप पाहिलेला नाही. ज्यावेळेस छत्रपती शिवरायांची भूमिका केली जाते त्यावेळेस ते कलाकार देखील त्या जिरेटोपाच्या पाया पडत असतात आणि पाया पडल्यानंतरच तो जिरेटोप घातला जातो. तोवर जिरेटोप कोणीही घालत नाही, असा जिरेटोप नरेंद्र मोदींच्या डोक्यात घातण्यात आला. बरं असो, ठीक आहे, त्यांचं ते सारं त्यांचं त्यांना लखलाभ. हे कदाचित त्यांचे नेते त्यांना प्रति शिवाजी अशा प्रकारची पुस्तकं काढली होती, प्रति शिवाजी, आणि शिवाजी लिहिताना शिवाजी महाराजांचं नाव एकेरीमध्ये लिहिलं होतं. प्रति यांच्यामध्ये शिवाजी महाराजांना पाहतात.
याच्याशिवाय दुसरा मोठा अपमान होणे नाही. पण ही फक्त परिस्थिती मुंबई महाराष्ट्रातली नाही. मी तुम्हाला आजचा जो व्हिडिओ विशेष या कारणासाठी मी बनवतोय, आपल्या बाबतीत ज्यावेळेस दोन हजार एकोणीस मध्ये तुम्ही पाहिलं असाल, शिवसेना भारतीय जनता पक्षाची ज्यावेळेस युती झाली होती, त्या युतीच्या दरम्यान अनेक जागा भारतीय जनता पक्षाने अपक्ष उभ्या करून पाडल्या होत्या. जवळपास अठ्ठावीस ते एकोणतीस शिवसेनेचे आमदार हे अपक्ष उभे करून पाडण्यात आले होते. त्यातलीच एक उदाहरण आता भारतीय जनता पक्षाचं मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे कशा प्रकारे परिस्थिती बुमरँग होते पहा ना. बुमरँग म्हणजे स्वतःवरच ती वेळ कशी येते. तुम्हाला एक उदाहरण सांगतो ना, अशी यावेळेस अनेक उदाहरणं आहेत. या उदाहरणांमध्ये भारतीय जनता पक्षाचे स्वतःचे खासदार पडणार आहेत. सगळ्यात चांगलं आणि सुंदर एक उदाहरण तुम्हाला देतो, आज ते चर्चेमध्ये देखील आहे, ते आहे अमरावतीचं. अमरावती बंटी बबलीचं क्षेत्र. आता बंटी बबली म्हणजे एक आमदार किंवा घरातली त्या एका आमदारकीच्या जीवावर ती बबली काय खासदार झाली असती. पण त्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं ते पाप म्हणावं लागेल. पाप कसलं त्यांनी त्यांना कुठे माहिती, भविष्यात हे बंटी बबली असे पलटी मारतील ते. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या जीवावर निवडून आलेली ही खासदार भविष्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पुढे मागे पुढे मागे दिसून आल्या. काय करताना तुम्ही सर्वांनी पाहिलं. आता स्वतःच्या जीवावर आपण खासदार होऊ शकत नाही, हे यांना काय शेंबड्या पोराला, अमरावतीतल्या शेंबड्या पोराला देखील माहिती असेल, पण खासदार तर व्हायचंच आहे. बघा लाचारीची परमसीमा लाचारीची. त्यानंतर ह्या बाईने काय केलं, हिने स्वतःच्या नवऱ्याचा पक्ष सोडला. बरं, भारतीय जनता पक्ष जसं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसने तिला आहे त्या स्वरूपात पाठिंबा देऊ केला होता आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसने तिला खासदार म्हणून निवडून आणलं होतं. यावेळेस मात्र भारतीय जनता पक्षाने तिचा प्रवेश करून घेतला. म्हणजे भारतीय जनता पक्षाला ही गोष्ट चांगलीच माहिती आहे की आमचे मतदार तुला तुझ्या त्या सिम्बॉलवर, जो कुठला त्यांचा स्वाभिमान विकलेला पक्ष वगैरे काहीतरी आहे, त्या पक्षाच्या चिन्हावर निवडून देणार नाहीत, त्यामुळे तुला भारतीय जनता पक्षात प्रवेश घ्यावा लागेल. आणि त्यानंतर ह्या निवडणुकीला उभ्या राहिल्या नवनीत राणा कौर. आता उभ्या राहिल्या, पण तुम्ही याचा विचार नाही केला की तुमच्या त्या सहा विधानसभा क्षेत्रांमध्ये पक्षीय बलाबल कसं आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्या, सहा विधानसभा कुठल्या आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. कशा प्रकारे ह्यांचा गेम शिंदे टोळीने आणि बच्चू कडूंनी वाजवलेला आहे याचं पूर्ण तुम्हाला मी ते प्रूफ करून दाखवतो, याचे पुराव्यासह देतो. सहा विधानसभा येतात अमरावतीमध्ये बडनेरा, अमरावती शहर, तेओसा, दर्यापूर, मेळघाट आणि अचलपूर. आता या सहा विधानसभांमध्ये एक बडनेराची जागा सोडली, म्हणजे रवी राणा स्वतः जिथून आमदार आहेत ती बडनेराची जागा सोडली, तर अमरावतीमध्ये सुलभा खोडके या काँग्रेसच्या आमदार आहेत, तेओसामध्ये यशोमती ठाकूर या काँग्रेसच्या आमदार आहेत आणि दर्यापूरमध्ये बळवंत वानखडे हे देखील काँग्रेसचे आमदार आहेत, जे विद्यमान महाविकास आघाडीचे पर्यायाने काँग्रेसचे उमेदवार आहेत महाविकास आघाडीकडनं, इंडिया आघाडीकडनं. आता तीन ठिकाणी काँग्रेसचे आमदार, त्यानंतर पुढच्या मेळघाट आणि अचलपूरमध्ये स्वतः अचलपूरमधून बच्चू कडू आणि मेळघाटातून राजकुमार पटेल हे प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार आहेत. म्हणजे तीन आमदार काँग्रेसचे, दोन आमदार प्रहार जनशक्ती पक्षाचे आणि एक आमदार बडनेराचा, हा आहे स्वतःचा नवरा. आता तुम्ही मला सांगा, या तीनही ठिकाणी काँग्रेस स्ट्रॉंग, दोन ठिकाणी बच्चू कडू. मी तुम्हाला बच्चू कडूंचा एक व्हिडिओ दाखवतो आणि त्यानंतर तुम्ही मला सांगावं, किंवा अडसुळांचा आणि बच्चू कडूंचा एक व्हिडिओ दाखवतो, त्यानंतर तुम्ही मला सांगावं खरंच बच्चू कडूंनी किंवा अडसुळांनी यांना मदत केली असेल का? साधासा प्रश्न आहे. जरा एकदा हा व्हिडिओ पहा, पुढे मी माझं विश्लेषण करतो.
राणांनी पाच वर्ष फक्त नाटकबाजी केली, कामं केली नाही असं अडसूळ म्हणतात. नवनीत राणा जिंकून येईल का? शंभर टक्के सांगू शकत नाही असं अडसूळ अडसूळांनी म्हटलंय. नवनीत राणांविरोधात वातावरण आहे असं देखील आनंदराव अडसूळ म्हणतात. तर आनंदराव अडसूळांचं वक्तव्य खरं ठरो असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. नवनीत राणा जिंकणार हा दावा चार तारखेला खोटा ठरेल असं बळवंत वानखेडे यांनीही म्हटलंय.
आदिवासी के यहाँ जाने का, औरत लोग के साथ डांस थोड़ा करने का, किसी के घर में जाने का, चपाती ये करने का, किसी के खेत में जाने का, वो औजार के ऊपर बैठ के फोटो निकालने का, ये नाटकबाजी लोग को पसंद नहीं थी और इसलिए लोग उनको चाहते नहीं थे. ना बीजेपी का कार्यकर्ता, ना पदाधिकारी, ना वोटर, कोई भी चाहता नहीं था. उसका वातावरण जो है हंड्रेड परसेंट तो बता नहीं सकते वो चुन के आएगी. अभी आई तो मुझे पता नहीं कैसे आएगी, क्या आएगी, लेकिन उसके खिलाफ वातावरण है.
त्यात काही नवल नाही आहे. हा गेल्या पाच सहा महिन्यातले हे आरोप आहे आणि ते आता निकाल लागायच्या अगोदर बोलले. मला वाटते त्यांचं म्हणणं खरं ठराव.
व्हिडिओमध्ये बच्चू कडू स्पष्ट म्हणतायत की जे अडसूळ म्हणाले ते खरंच सत्यात उतरो. जेव्हा अडसूळ म्हणाले की आम्ही यांची खात्री देऊ शकत नाही, हे विजयी होतील म्हणून, स्पष्ट आहे, अडसूळ स्पष्ट सांगू शकत नाहीत की आम्ही तुमचं काम केलेलं नाही, आम्ही तुमच्या विरोधात काम केलेलं आहे, हे असं मीडियासमोर ठाम सांगू शकत नाहीत. पण तरी देखील एवढं बोलण्याची त्यांनी हिंमत दाखवली आणि त्यातूनही बच्चू कडूंनी ही हिंमत दाखवली की जे अडसूळ बोलतायत ते सत्यात उतरो. याचा अर्थ स्पष्ट आहे, अमरावतीमध्ये नवनीत राणांचा धुवा उडवण्यासाठी या दोघांनीही पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आता आनंदराव अडसूळांविषयी जर सांगायचं झालं तर अडसूळ आपले दोन हजार एकोणीसचे उमेदवार होते. अडसूळांना आणि अमरावतीच्या नवनीत राणा कौर यांना मला वाटतं काहीतरी पस्तीस ते चाळीस हजारांचा डिफरन्स असावा. साडेपाच लाख दहा हजार आणि चार लाख पंच्याहत्तर हजार असा काहीतरी यांच्या मतदानाचा आकडा आहे. अडसुळांना चार लाख पंच्याहत्तर हजार म्हणजे पस्तीस ते चाळीस हजारांचंच मतदान कमी होतं. एवढ्या कमी फरकामध्ये देखील अडसुळांना म्हणजे शिंदे टोळीला ती जागा न देता ती नवनीत राणा कौरला यासाठी देण्यात आली, कारण नवनीत राणा कौरने मागच्या दीड वर्षामध्ये ज्या प्रकारे ते नौटंकी केली होती हनुमान चालिसेची, तिचं तिला ते फळ देण्यात आलं. पण फळ कसं, रडारड करून घेतली, नवऱ्याचा पक्ष सोडायला लावला, नवऱ्याच्या पक्षातनं ते कागदोपत्री तुमचा तो राजीनामा वगैरे द्यायला लावला, सारं काही आम्ही पाहिलं. पण एवढं करून देखील तुम्हाला बच्चू कडू मॅनेज नाही करता आले. काल मला वाटतं झी चोवीस तास आपले कमलेश सुतार यांनी त्यांची एक मुलाखत घेतली होती. त्या मुलाखतीत बच्चू कडू काय म्हणतात जरा एकदा हा व्हिडिओ पहा, पुढे मी माझं विश्लेषण करतो.
तुमचा तो व्हिडिओ आला होता, तुम्ही पोलिसांच्या पाया पडता.
पायाला आता काय लोकशाही आहे, कसं आहे तुम्हाला सांगा, पोलीस जेव्हा एखाद्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून वागत असेल, पण परवानगी आमची सगळं आमच्याजवळ होतं आणि उद्याची सभा आहे आणि आज आम्हाला परवानगी नाकारतं, हा अतिरेक आहे. म्हणजे असं म्हणतंय का असं मोगल काळात पण फार कमी होत होते. काही गोष्टी जपल्या पाहिजे राजकारणी लोकांना आणि त्याचेच परिणाम भोगावं लागेल.
निवडणुकांच्या निकालामध्ये.
हा भोगेलच ते, एवढा अतिरेक व्हायला नको ना. पैसा आहे म्हणून, सत्ता आहे म्हणून तुम्ही कोणाच्या घरात घुसणार आहे? परवानगी आमची होती, ते मैदान आमच्यासाठीच भेटलं होतं, म्हणजे आमचं घर झालं होतं ते क्षणापुरतं, आणि आमच्या घरात घुसून तुम्ही आम्हाला खाली केलं असेल तर हा अतिरेक आहे, कोण सहन करणार आहे?
नाही, पण मग हा निकाल महाराष्ट्रापुरता तुम्हाला वाटतंय की तुम्ही जे म्हणतात की सत्तेचा गैरउपयोग दुरुपयोग ह्याचा परिणाम भोगावा लागेल तो फक्त महाराष्ट्रात की देशभरात?
देशभरातही भोगावं लागेल. ईडीमध्ये एकाच पक्षाचे माणसं का दिसतंय? बी जे पीचा एकही माणूस करप्शन नाही करत.
आपण पाहतोय या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी, महायुतीला सत्तेच्या दुरुपयोगाचे परिणाम भोगावे लागणार असा इशारा बच्चू कडू यांनी महायुतीला दिलेला आहे. आणि
मुलाखतीत बच्चू कडू म्हणतायत, सत्तेचा, पदांचा, संस्थांचा आणि पैशाचा असा वापर करून तुम्ही दाबू शकत नाहीत आम्हाला. कारण तुम्हाला बच्चू कडूंच्या बाबतीत काय घडलं होतं माहितीये? ते जे सायन्स सायन्स कोर मैदान मला वाटतं अमरावतीचं, हे बच्चू कडूंच्या नावाने बुक असताना दुसऱ्या दिवशी त्यांची सभा असताना ती परवानगी थेट अमित शहांच्या सभेला देण्यात आली आणि बच्चू कडूंचा तो सारा ड्रामा तुम्ही सर्वांनी पाहिलात. बच्चू कडू काय होतं, बऱ्याचदा घरचा आहेर देतात, पण बऱ्याचदा घरचा आहेर देत असताना ते घर मात्र सोडत नाहीत, ते घरचा आहेरच देत राहतात. ज्या माणसाला उद्धव साहेबांनी त्या दिव्यांगांचं काम करण्यासाठी एवढी महत्वाची खाती देऊ केली, बरं स्वतःहून फोन करून उद्धव साहेब म्हणाले एका चांगल्या व्यक्तीला चांगली खाती देणं हे त्या पदाचं देखील भाग्य असतं. आज तुमची काय अवस्था आहे? बच्चू कडूंना ना मंत्रालय भेटलं, ना काही ना काही, ना निधी ना काही. बच्चू कडू उपाशीच राहिले, सारेच्या सारे तुपाशी राहिले, बच्चू कडू उपाशी राहिले. बच्चू कडूंच्या या व्हिडिओमध्ये स्पष्ट कळतं बच्चू कडूंनी किती काम केलेलं असेल ते, आणि ते स्पष्ट सांगतायत, बच्चू कडू अतिशय स्पष्ट सांगतायत की ह्यांचा पराभव होणार आहे, विशेषतः अमरावतीचा. मग या या भारतीय जनता पक्षाच्या पहिल्या पडणाऱ्या आमदार खासदार जर कोणी असतील तर त्या खासदार असतील नवनीत राणा कौर. विद्यमान खासदारांचा पराभव धुवा. आणि बळवंत वानखेडे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांचा जवळपास साडेतीन लाखांनी विजय होतो. तो कसा ते तुम्हाला सांगतो. या मतदारसंघामध्ये जवळपास तीन ते साडेतीन लाख आंबेडकरी बांधवांची मतदान आणि मुस्लिम बांधवांचं मतदान आहे. आंबेडकरी बांधवांचं आणि मुस्लिम बांधवांचं आणि तीन ते अडीच ते तीन लाखांचं शिवसेनेचं मतदान आहे. काँग्रेसचं स्वतःचं लाखाभराचं मतदान आणि दलित मतदान, मुस्लिम मतदान या सगळ्यांची एक गोळाबेरीज करता आणि शिवसेनेचं मतदान गोळाबेरीज करता जवळपास हा आकडा सव्वा सहा लाखांच्या आसपास जातो. आणि भारतीय जनता पक्षांचा हा आकडा, यांच्या मतांचा हा आकडा अडीच लाखाच्या आसपास जातो. अडीच लाख ते सव्वा सहा लाख जवळपास इथे लीड तीन ते चार लाखांची दिसते. पराभव तीन ते चार लाखांनी होईल. आणि विशेषतः नवनीत राणांचा आणि बहुजन समाजाचा, विशेषतः आंबेडकरी समाजाचा त्यांच्यावर जास्त रोष राहिलेला आहे. मी तिकडच्या स्थानिक पत्रकारांकडनं बऱ्याचशा माहिती मागून घेतल्या. विशेष रोष त्यांच्यावर आहे. तुटलेली नाळ आहे त्यांची, आंबेडकरी मतदारांशी तुटलेली नाळ आणि भाजपाच्या उमेदवाराला डावलल्याचा स्थानिक भारतीय जनता पक्षामध्ये तो रोष आहे. त्यामुळे स्थानिक भारतीय जनता पक्षाने नवनीत राणाचं किती काम केलं हे अजूनही कोणी सांगू शकत नाही. त्यामुळे बळवंत वानखडे जवळपास तीन ते साडेतीन लाख मतांनी निवडून येतील अशी इथून पूर्णपणे माहिती येत आहे. सगळ्यात पहिली पडणारी भारतीय जनता पक्षाची जागा ही अमरावती असणार आहे हे मात्र आज निश्चित झालं. सो या भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक पडणाऱ्या खासदारकीच्या उमेदवाराला आपल्या शुभेच्छाच असतील, आपल्या दिलसे शुभेच्छा असतील. प्रत्येक पडणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या खासदारकीच्या उमेदवाराला शिवसेना म्हणून, ओरिजिनल शिवसेना म्हणून आपल्या सर्वांच्या शुभेच्छा. तुमचा एकन एक उमेदवार आम्ही पाडणार हा आमचा शब्द आहे. हा भारतीय जनता पक्ष बोकाळलाय, माजलाय, हा उन्मत्त झालाय. महाराष्ट्रामधला भारतीय जनता पक्ष हा उन्मत्त झालेला आहे. या भारतीय जनता पक्षाला आपल्याला रोखायचंय, याला नियंत्रणात आणायचंय. या हत्तीला, या भारतीय जनता पक्षाचा उन्मत्त झालेला हत्ती आपल्याला रोखायचा आहे. मी कधीही म्हणणार नाही भारतीय जनता पक्ष संपला पाहिजे. मी कधीही म्हणणार नाही हा भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रातून हद्दपार झाला पाहिजे, हा शून्य झाला पाहिजे. कारण लक्षात घ्या, पक्ष कधी संपत नसतात, पक्षांच्या विचारधारा असतात, ते कधी संपत नसतात. पण तरीही महाराष्ट्रातनं या भारतीय जनता पक्षाला अशी काही अद्दल घडवायची आहे की भविष्यात या भारतीय जनता पक्षाने अशा प्रकारच्या गद्दारीचे खेळ भविष्यात कधीही खेळू नये, कुठल्याही पक्षाच्या बाबतीत खेळू नये, इतकंच वाटतं. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना जो खेळ शिवसेनेच्या बाबतीत खेळले तो आता स्वतःच्या बाबतीत कसा बुमरँग होतोय, अमरावतीचं पहिलं उदाहरण दिलं. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.